नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र, दोन्ही पक्षातील नेत्यांची युतीसाठी केली विनंती. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या युतीची चर्चा पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात होताना दिसते. अशातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी मनसे आणि शिंदे गट यांच्यात असणाऱ्या विचारधारेवर भाष्य केले आहे. शिंदे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विचारधारेत कोणताही फरक नाही, तर शिंदेसोबत युती करायची की नाही याचा निर्णय राज ठाकरे घेतील, असंही संदीप देशपांडे यांनी स्पष्टपणे सांगितलं. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेते आणि आमदार संजय शिरसाट यांनी असे म्हटले आहे की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांना एकत्र येण्याची विनंती केली आहे, तर राज ठाकरे सोबत आल्यास निवडणुकीत फायदा होईल, असंही संजय शिरसाट म्हणाले. शिंदे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विचारधारेत कोणताही फरक नाही, तर शिंदे गटासोबत युती करायची की नाही याचा निर्णय राज ठाकरे घेतील, याचे स्पष्टपणे संदीप देशपांडे यांनी सांगितलं. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेते आमदार संजय शिरसाट यांनी एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांना एकत्र येण्याची विनंती केली आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येणार का याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.